छत्तीसगडमधनं या ठिकाणी प्रभारी म्हणून आलेले आदरणीय जगदीशजी, संघात काम करायला लागलो, 4 वर्ष झालं इकडं फिरायला लागलो, ते 4 वर्ष झालं फिरालो म्हणणारी मंडळी इकडे काय येत आहे? पुण्यामधल्या लोकांनी हाकलून दिलं. भारतीय जनता पक्षानं तिकीट दिल्याच्या नंतर 10,000 देखील मतं त्यांना मिळाले नाही, म्हणून इथं प्रयोग करता येते का म्हणून ती मंडळी येते. काही मंडळी भाषणं करताय की या मतदारसंघातली घराणेशाही संपली पाहिजे, मतदारसंघाची घराणेशाही संपली पाहिजे का तुम्ही ज्या पक्षात काम करता त्या पक्षाची घराणेशाही संपली पाहिजे हे आधी ठरलं पाहिजे. शिवसेनेमध्ये काम करायचं आणि घराणेशाही संपितो म्हणायचं म्हणजे त्यांना उद्धव ठाकरेला संपवायचं आहे, त्यांना आदित्य ठाकरेला संपवायचं आहे आणि ते कुठं शक्य होत नाही म्हणून इथं येऊन ती घराणेशाही संपवण्याचा प्रयत्न काही मंडळी करते आहे. आमच्या लाडक्या बहिणीच्या पैशाला विरोध कोणी केला? उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने विरोध केला, शरद पवारांच्या राष्ट्रवादीने विरोध केला, राहुल गांधीच्या काँग्रेसने विरोध केला आणि सांगितलं की या बहिणीला 1,500 रुपये द्यायचे नाही. कोर्टामध्ये गेले, कोर्टाने फेटाळलं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असे किती आले किती गेले तर मी ऐकणार नाही, माझ्या बहिणीला 1,500 रुपये महिना दिल्याशिवाय मी राहणार नाही. ही भूमिका देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली. एकनाथराव शिंदे साहेबांनी पाठिंबा दिला, अजितदादांनी पाठिंबा दिला. या सरकारमधला मोठा भाऊ म्हणून भारतीय जनता पक्ष काम करतोय. आता उद्या काय करतील तुम्ही एक अंदाज करा. सगळ्या भगिनीला माझा एक प्रश्न आहे, आज जे मंडळी तुम्हाला पैसे देऊ नका म्हणतात ती जर मंडळी चुकून सरकारमध्ये आली तर तुमचे पैसे मिळणार आहेत का? देणार आहेत का? काय म्हणतील? वरी मोदी साहेबाचं सरकार आहे, आमच्याजवळ पैसे नाही, आम्ही देऊ शकत नाही. ही जर योजना चालू ठेवायची असेल, तुम्हाला जर आजन्म 1,500 रुपये, आता पुढे कालांतरानं वाढतील, पण आजन्म 1,500 रुपये जर चालू ठेवायचे असतील तर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं सरकार आलं पाहिजे. आज तुम्ही 50% हिस्सेकरी आहे. एवढ्या माझ्या सगळ्या बाहेर आणि मध्ये बसलेल्या भगिनीने जर ठरवलं तर या मतदारसंघामध्ये दुसऱ्या कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराचं डिपॉझिट गेल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. म्हणून आपल्या योजनेला विरोध केल्याच्या पाठीमागे राहायचंय का हे तुम्हाला ठरवायचं. येतील ते माळेगावच्या जत्रेतले दुकानदार आहेत. पावसाळा आला की उखंड्यावर छत्र्या उगवतात, तसे निवडणूक आले की लोक इकडे यायलेत, मला मतदान द्या, मी हे करतो ते करतो. अरे त्यांना विचारा, तू निवडून आल्यावर आधीमध्ये पैसे देणारच का ते विचारा. तुझ्या काय बापाच्या घरचे नाही, सरकारची योजना आहे, पण ही योजना बंद कशी करता येईल याच्यासाठी प्रयत्न करणारी माणसं या ठिकाणी तुमच्या समोर येत आहे. माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, हा समजून घेण्याचा विषय आहे. कोणी किती भ्रमात टाकलं तरी आपल्याला कमळाच्या फुलाच्या समोरचं बटन दाबल्याशिवाय हे पैसे मिळणार नाही याची तुम्हाला खात्री आधी बाळगता. मला खात्री आहे या मतदारसंघामध्ये आजपर्यंत एकतर्फी मतदान झालं. मागच्या वेळेस दरेकर साहेब मला 54,000 मतांनी विधानसभेवर पाठवणाऱ्या ह्या सगळ्या माझ्या भगिनी आहेत, हे सगळे माझे बांधव आहेत, त्यांनी मला मागच्या निवडणुकीमध्ये 54,000 मतांनी विधानसभेवर पाठवले. मी आपल्या आशीर्वादानं नांदेडची निवडणूक लढवली. नांदेडची निवडणूक लढवताना दरेकर साहेब हा मतदारसंघ ज्या मतदारसंघामध्ये मी घडलो, ज्या मतदारसंघामध्ये जन्मलो, ज्या मतदारसंघात मी वाढलो, तो मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघात नाही आहे. आणि हा जर मतदारसंघ असता तर मला हरवण्याची ताकद आणखी कोणामध्ये निर्माण झाली नसती. एवढी मजबूत आपला मुलगा म्हणून, आपला भाऊ म्हणून, आपला भाचा म्हणून या भगिनी मला आशीर्वाद सातत्याने देत आलेल्या आहे. आणि मला खात्री आहे की कोणी काही म्हटलं तर ह्या भगिनी कोणाचा ऐकणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात पुन्हा या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं सरकार आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण सगळेजण मतदान करणार आहात. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, ही योजना चालू करण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब भारतीय जनता पक्षाला मतदान कोण कोण करणार आहे, थोडंसं हात आपण एकदा उंच करून सांगा.